पण ही नेमकी कोणाची कोण हे जाणून घेण्यासाठी हिला हस्तस्पर्श करावा आणि जागरूकता द्यावी, जेणेकरून ही कोणाची कोण ही नेमकी कळेल. अगं हे पहा, कुठे काय पडलंय, कोण मरतोय? बापरे! अरे माझा दिशा नको येऊ. अरे
दादा, दादा, अरे बापरे, बापरे, दादा, अरे हो काय करतोय? दादा, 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 थांब तरी.
काय चाललंय काय? सोड मला. नका सोडू. अरे थांब थांब थांब. फूस काय फूस, नंतर कुठे तो घुस घुस. माझं काय झालं मला माहिती.
अरे थांब तरी, काय करतोयस तू?
काय काय काय
अरे काय करतोयस काय तू?
भला मोठा सर्प. आवाज
आता मला समजलं, तू काही बोलूच नकोस.
काय समजलो?
ए, तू मला काय म्हणालास? जरा या ठिकाणी फेरफटका मारून येतो. हा भक्ष घेऊन आलास?
कोण कुणाचा पक्ष कुणी आलेला?
आ तू मग अगोदर आ
अगोदर आला होता, आला तो आला, मागावून तुला स्पर्श करो स्पर्श म्हणून ती फुसते.
मला मला हस्तस्पर्श. जरा थांबा, करते चौकशी. काय हो, हा काय म्हणतोय?
काय करतो?
तुम्ही म्हणा मला हस्तस्पर्श करू पाहत होता.
काय झालं माहितीये?
काय झालं?
फुलं वेचण्यासाठी मी या पुष्पवाटिकेत आलो. मंदिर पाहिलं, मंदिराच्या ठिकाणी तू मधुर सुरानं गायन करत होतीस.
हा
एवढी मधुर सुरानं गायन करणारी आम्ही कधीवर पाहिलं नाही.
बरोबर आहे, परमेश्वराच्या नामात मी तदात्म तद्रूप होते.
हा, देवाचं गायन करत होती आणि एवढी मधुर सुरात गाणारी कोण आहे?
हा हा, देवाचं नामस्मरण चालू होत. हा
हा हा म्हणतात आम्ही पुढे पुढे आलो.
हा,
आम्हा तुझं सौंदर्य, कोकिळकंठी, गजगामिनी, लावण्याची लतिका तू असं मनात वाटू लागलं.
कोण? मी? खरंच की काय?
आणि तुझ्यासारखी युवती जर का मला मिळाली तर बरं झालं असतं असं मनात वाटू लागलं.
काय सांगताय का?
आवडण्यासारखं आहे ते आवडायलाच हवंय.
बरोबर आहे, जे आहे ते स्पष्ट बोलायचं, मागावून बोलायचं नाही.
आणि म्हणून मी एकांत प्रेम भाव व्यक्त केले, पण तू काही उठत नाही.
हा हो, परमेश्वराचं नामस्मरण चालू होतं ना, म्हणून काही बोलले नाही.
आता म्हटलं नेमकं काय करूया? हा, म्हणून आता हस्तस्पर्श तरी करूया, निदानी का उठत नाही हे जाणून घेण्यासाठी मी हस्त जागृत जागृत करत होतो.
हा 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 हा, सारं काही समजलं, तुम्ही काही बोलूच नका.
होय ना?
अहो म्हणजे मी कोण आहे, माझं नाव काय हे विचारण्यासाठी हस्तस्पर्श केला.
हा हा, तर तेवढ्या काय काय ते?
आणि काय म्हणाले? अरे माझं त्यांना नाव विचारायचं होतं, मी कोण आहे याची त्यांना कसून हो की नाही हो?
होय तर कोण नाही हो?
समजलं? तुला काही समजतच नाही काय?
काय काय संबंध याचा चौकशी करण्याचा?
काय संबंध म्हणजे एक कुणीतरी अनोळखी माणूस आहे, भक्ती करते, चौकशी करायला नको का?
हो, तुझं नाव काय?
माझं नाव मलयवती. खूप काय?
मुरडते कशाला, मुरडते कशाला?
अरे नावच सांगते ना
तुझं नाव सांग ना. हा फुसफुस करून प्रेमाचा सत्यानाश करणार.
जरा. काय ऐकताय का माझं नाव?
मला एक सांग, माझं नाव जिमुत वाहन, गांधर्व नगरीचा युवराज.
चिमूत वाहन युवराज.
हो, आणि इकडे तुला सांगतो काय झालं माहितीये?
काय झालं? काय
त्यात काय झालं? इकडे इकडे.
काय झालं हो? मला तरी सांगा.
माझं नाव सांगितलं, तुझं नाव सांगितलं, पण एवढं तुझ्याशी प्रेमाने बोलतोय, माझ्या अंगावर फुतकारे सोडतोय, हा नेमका कोण?
हो. हा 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 मला कुणी परका नाही.
हा परका नव्हे, आपुलकीचा.
हा माझा अगदी आपुलकीचा आहे, हा माझा अगदी जवळचा आहे.
होय तर कोण कोण?
हो की नाही? अगदी जवळचा. अहो हा माझा भाऊ आहे.
मेला नको.
काय झालं?
नको
काय झालं?
चुकलं चुकलं, माझं चुकलं.
जरा थांब रे तू, मला सांगा.
नको.
अहो हा माझा भाऊ आहे आणि हे समजता क्षणी एकसारखे सैरावैरा सैरावैरा पळतायत, याला कारण काय?
हो हो हो,
इकडे या, इकडे या.
माझ्याजवळ काठी सुद्धा आहे. हा
काठी कशाला?
तुझा भाऊ,
ओ काठी कशाला हवी तुम्हाला?
हा तुझा भाऊ.
मी काय म्हणते तुम्हाला?
नको नको, तू काय करते आता सांगतो.
नको नको का? एवढी ओ काय झालं तुमचं?
माझं काय झालं ते झालं.
इकडे तरी या.
तो तुझा भाऊ, तो जर हिचा भाऊ तर ही नागिन, मी काय नागिनीशी लग्न करू?
भाऊच आहे माझा. ओ हो, जरा थांबा, जरा थांबा.
चाल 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 चाल.
जरा थांबा. तुम्हाला काय म्हटलं?
नको नको, काही
तुम्हाला काय म्हटलं? काय बुराटे आहात की काय?
नाही नाही, तसंच काहीतरी झालं ते.
कर्म माझं नको काय?
नको
असं काय बसलाय काय? तुम्हाला काय वाटलं?
नको, मला लग्न प्रेम नको, मी कुमार राहीन.
मी नागिन आहे, मी नागिन आहे असं तुम्हाला वाटलं का?
कोण नाही, तू नागिन नाही, नागोबाची बहीण का पक्षी नसणार?
ओ मग गप्प राहा.
हा
हा माझा भाऊ आहे हे खरं आहे, पण हा माझा मानलेला भाऊ आहे.
भाऊ आहे. हा सुटलो देवा.
मानलेला भाऊ, मग हरकत नाही. ए मानलेला भाऊ, हा, याला खाऊ,
उगाच घाबरताय.
ही तर ही माझी भगिनी आहे.
याला खाऊ, याला खाऊ, त्याला खाऊ, तिचा तो आता मानलेला भाऊ. हा, लाडकी बहीण.
ही माझी लाडकी बहीण.
हा, बरं असू द्या. चला, हा तुझा. चला रे बहीण आहे.
ही माझी लाडकी बहीण.
बरं असू दे.
आता तुमचा गैरसमज दूर झाला ना?
आता पाहणाऱ्याला काय वाटेल, काय वाटेल?
काय वाटेल?
इकडे ग, आमचं थांब रे.
बाजूला राहा.
अरे पण काय झालं काय?
सुरक्षित सुरक्षित अंतर ठेवा, पुढे धोका आहे.
हा हा धोका आहे.
ए अंतर नको रे, माझं ऐकून घे.
नाही. काय
नाही मग काय म्हणत होता तुम्ही?
पाहणाऱ्याला
म्हणू नका का इकडे नका हो.
तू तिकडे तर तिकडे राहा.
हा सांगा सांगा,
मग काय आहे? हा, पाहणाऱ्याला काय वाटेल?
काय वाटेल?
तुझं माझं लग्न झालं, मी आता भावाजी आणि नागोबा मेवणा.
हो, लग्न तर होणारच आहे. आ मेहुणा, हे दादा, दादा तू मेहुणा पाहुणा होणार.
कोण कुणाचा मेवणा, कोण कुणाचा भावाजी? मेवना पाहुणा नाचते बघ कशी ती आवली ती.
नाचते ए कोण काहीतरी बोल.
ए तू तू प्रेम करायला, लग्न करायला
मग मला ती खूप आवडली.
हे पहा, तू मला पसंत आहे, मी तुला पसंत आहे.
करू नको.
दे टाळी.
घ्या टाळी.
पुण्याची वाजवता पोळी.
कुणाशी वाजवणार आता पोळी?
त्या नागोबाला लग्न म्हणजे काय करणार? बोलायचं फक्त माहिती, नंतर घुस.
आता घोषणा
मी क्षत्रिय आहे, मान्य नाही?
मान्य नाही. तू क्षत्रिय आहेस?
मी क्षत्रिय आहे
मान्य नाही.
दादा,
ही पहा, ही क्षत्रियाची कन्या.
का?
तू क्षत्रिय नव्हे, क्षत्रिय नव्हे, क्षत्रिय नव्हे.
मी क्षत्रिय आहे.
अरे तू फुलं आणण्याकरता गेलास, वेळ का लागला तुला?
सप्त सुवासी सुगंधित फुलं तोडिली, पण या पुष्पवाटिकेत आलो.
हा? मग या ठिकाणी काय करतोय?
पहा पिताजी, हे भलं मोठं मंदिर आहे आणि तिथं ती भक्ती करत होती. हा हा म्हणता म्हणता माझ्या हृदय मंदिरी तिनं जागा केली.
बाळ, तुझी निवड चांगली आहे. मग हा गडबड गोंधळ का?
तो म्हणतोय ही माझी भगिनी शास्त्रवंत आहे, मग तुझ्यासारख्या एका सामान्य माणसाला कशी देऊ? क्षत्रिय कन्या क्षत्रिय घराण्यातच जायला हवी आहे.
होय,
त्याला संशय आमच्यावर, आपण क्षत्रिय नाही.
असा कोणता? हे नागदेवते, आम्ही क्षत्रिय आहोत हे तुम्हाला पटायला हवं, याच्यासाठी आम्ही काय करायला हवं?
तुम्ही क्षत्रियाला पटवून देणार आहात. जर का क्षत्रिय असाल आणि जर का पटवून देणार असाल, हे पहा, हे माझ्या वैकुंठीच्या नारायणाचं मंदिर आहे. जर का तुम्ही क्षत्रिय असाल, लावा त्या त्या मंदिराच्या पायरीला हात आणि सांगा तुम्ही क्षत्रिय आहात, क्षत्रिय आहात.
हा? मंदिराच्या पायऱ्याशी हात लावू शकतो.
या.
आम्ही क्षत्रिय, आम्ही क्षत्रिय, आम्ही क्षत्रिय.
पहिला अरे, त्यांनी पायरीची
भगवंताच्या पायरीशी हात लावून सांगितलं.
आणि
आणखी आम्ही काय करायला हवंय?
आम्ही क्षत्रिय आहोत.
म्हणजे तुम्ही क्षत्रिय आहात.
मनाची खात्री झाली.
हो.
आमच्या मनाच्या ठिकाणी विचार वावरू लागले होते, कारण तुमच्याकडे जर का पाहिलं असेल एखाद्या भडंग भिकाऱ्याप्रमाणे तुम्ही दिसता, म्हणून आम्ही तुम्हाला क्षत्रिय म्हटलं नाही. पण मान्य आहे, तुम्ही क्षत्रिय आहात, आम्हाला मान्य आहे.
विश्वास पटला आमचा.
मग ठीक आहे.
देवा, चला.
मग बाळ, हे पहा नागदेवते, या दोघांचं लग्न होणार आहे.
हा.
हाच प्रश्न पुन्हा निर्माण होणार आहे.
हा,
याच्यासाठी साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी तुम्ही उभे राहिला.
चिंता करण्याची गरज नाही.
देवा, योग्य वेळाचा मी तुझ्या पिठापर्यंत येईन आणि तुझा हात हसला हाती येईल.
माझ्या भगिनीच्या सुखासाठी मी तिथपर्यंत असेल.
नक्की.
चला म्हणताय.
लवकर या.
होय का? आता तू इकडे गेला ते यांना का गोंधळायला होते?
गेले. ए, काय बोलतोयस तू? जाऊ गोतवायला?
होय, जाऊ मग माऊली कशी ती ते होय होय, लग्न होणार.
दादा, आता माझं लग्न होणार. मी त्यांच्या घरी जाणार आहे.
होय होय, त्यांच्या घरीच जा, पण एवढ्यात नको, अजून वेळ आहे.
हो. हा.
ते परत येणार, त्याच्यानंतर झाला.
हो, मला माहित आहे. नक्की. आणि त्या क्षणाची आपण मार्ग प्रतीक्षा करूया आणि लवकरात लवकर राज दरबार.
विलंब नको, दरबाराच्या ठिकाणी चला, दरबाराच्या ठिकाणी.